अभिजीत नुकताच घरी आला होता. थोड्याच वेळात मावशीने त्याला जेवायला हाक मारली. रोज सकाळी मावशी भाच्याची अंगत पंगत होत असे. पल्लवी लवकर जेवून कॉलेजला जाई. जेवताना दोघांची किरकोळ बोलणी सुरू झाली. मावशीला तिच्या अक्काचे, अभिजीतच्या आईचे पत्र आले होते. दिवाळी अगदी जवळ येऊन ठेपली आहे. अभिजीतचे आता मात्र ऐकायचे नाही असे त्यांनी आपल्या धाकट्या बहिणीला कळवले होते. हा मोसम तसाच जाऊ न देण्याचा निश्चय होता त्यांचा. तूसुद्धा एखादी मुलगी तिकडे पहा असे कळवले होते. अभिजीत, आता अक्का तुझे ऐकल असं वाटत नाही. किती दिवस अशी टोलवाटोलवी करणार आहेस आणि का? मावशी, आधी पल्लवीचे लग्नाचे बघू. आधी तिचे नंतर माझे. मावशीने कपाळाला हात लावला. अरे, पल्लवी अजून डॉक्टर व्हायला दोन वर्ष आहेत. त्यानंतर तिचे बघू. मला बोललास ते खूप. अक्काला बोललास तर तुझ्यावर चांगलीच फायरिंग होईल. मावशी, तो विषय जाऊ दे. हे बघ, जेवण झाल्यानंतर तुला मी एक धम्माल बातमी देणार आहे. लवकर सर्व आटपून ये. निर्मलाबाईंना वाटले नेहमी लग्नाचा विषय निघाला की हा असाच विषयांतर करून टाकतो. थाप मारली असणार म्हणे धमाल बातमी. अभिजीत आपल्या खोलीत आला आणि त्याला सर्व काही आठवू लागले. तो प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर जशाचा तसा उभा राहिला. रवी आणि पल्लवीने आजचा दिवस निश्चित केला होता आपले गुपित अभिजीतच्या कानावर घालण्याचा. पल्लवीला अभिदादाचा स्वभाव माहीत होता. त्याला जिंकणे अवघड नव्हते. एकदा त्याला आपले म्हणणे पटले म्हणजे तो आई-बाबांना व्यवस्थित पटवून सांगेल. अभिजीत सकाळी कॉलेजला निघाला होता. पल्लवी त्याच्याजवळ येऊन अगदी हळू आवाजात म्हणाली, अभिदादा, आज संध्याकाळी आई घरी नाही. प्लीज तू घरी थांब हं, नाहीतर मी येण्यापूर्वीच निघून जाशील. अगं, नेहमी असतेस ना एकटी घरात, मग आजच एवढा मस्का मारण्याची आवश्यकता का वाटतीये? ए ऐक ना माझे, आज की नाही एक गंमत सांगणार आहे मी तुला. पल्लू, कसली गंमत? ती आताच सांग. अभिदादा, संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी. आता एक शब्द सांगणार नाही. त्याच दिवशी कॉलेज सुटल्यानंतर रवी त्याला भेटला. सर, थोडेसे काम होते तुमच्याकडे. संध्याकाळी घरी येऊ? हो, जरूर ये. पण कसले महत्त्वाचे काम काढलेस? सर, संध्याकाळीच सांगतो. आता मी थोडा घाईत आहे. रवी, संध्याकाळी मी घरीच आहे. आज पल्लवीने मला बाहेर जाण्यास मनाई केली आहे, तेव्हा मी घरातच आहे.
रवी मनातच हसला. पल्लवी घरी आली. अभिजीतला घरात पाहून आनंदली. अभिदादा, मला प्रॉमिस केल्याप्रमाणे घरात थांबलास, मला फार आनंद झाला. मग चटकन कॉफी कर माझ्यासाठी. अरे, माझी एक मैत्रीण येणार आहे, येईलच एवढ्यात. ती आल्यानंतर करते कॉफी. म्हणजे एका वेळी ठीक आहे, थोडा वेळ वाट पाहतो. पल्लू, सांग पाहू तुझी जम्माडी गंमत. आलेच दोन मिनिटात. ती आत पळाली. रवी येण्याची वेळ झालीच होती. तो आल्यानंतर अभिदादाला सर्व सांगायचेच आहे. पण एकटीला सांगणे जमणार नाही. तिने मुद्दाम आत थोडा वेळ जास्त लावला. कॉलबेल वाजली. पल्लवीने ओळखले रवीच असणार. ये ये रवी, तुझीच वाट बघत होतो. अभिजीतचा आवाज तिच्या कानावर पडला. ती बाहेर आली. अभिदादा, कॉफी आणते. पल्लवी आत जाण्यासाठी वळली. अगं पण पल्लू, तुझी कोणी मैत्रीण येणार होती ना? पाहिजे तर अजून थोडा वेळ थांबू. काही नको थांबायला. ती आत गेली. नाही म्हटले तरी तिची घाबरगुंडी उडाली होती. रवीकडे पाहत अभिजीत म्हणाला, हं, आता बोल, काय महत्त्वाचे काम काढलेस? सर. रवीला काय बोलावे समजेना. अरे, एवढे अवघड काय आहे, सांगून टाक. मला काही मदत करण्यासारखे असेल तर जरूर मदत करेन. सर, त्याचे काय आहे, थोडक्यात सांगायचे म्हणजे. अभिजीत रवीच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. तेवढ्यात कॉफीचे पेले घेऊन पल्लवी तेथे आली. रवीचा गोंधळलेला चेहरा पाहून तीसुद्धा मनोमन घाबरली. पल्लू, तुझी मैत्रीण येण्याची काही चिन्ह दिसत नाही. तू आपली आत बैस थोडा वेळ, प्लीज. पण अभिदादा, मी इथे थांबले तर? नको, तू आतच जा. अभिजीतने विचार केला, रवी काहीतरी खास सांगणार आहे. माझ्यासमोर संकोचत आहे. ही पल्लवी इथे थांबली तर तो काहीच बोलणार नाही. सर, बसू द्या ना पल्लवीला इथे. अरे पण तू काहीतरी सांगणार आहेस ना? मी नाही सांगितले तर ती सांगेल. म्हणजे? अभिजीत आश्चर्यचकित झाला. अभिदादा, त्याचे. ती अडखळली. तिने पुढे तू बोल म्हणून रवीला इशारा केला. अभिजीतचे आश्चर्य द्विगुणित झाले. हे आहे तरी काय? त्याने रवीकडे पाहिले तर रवी पल्लवीला हाताने खुणवत होता. मी नाही, तूच बोल. अभिजीतने पल्लवीकडे पाहिले. ती जास्तच गोंधळली. आपल्या खाणाखुणा अभिदादाच्या लक्षात आल्या आहेत तेव्हा आता स्पष्टच बोलायला पाहिजे. ती म्हणाली, रवी, तूच बोल ना, मला नाही सांगता येणार. अगं पण तू. अहं, तूच. आता मात्र अभिजीत थक्कच झाला. दोघेही किती बावरले आहेत. पल्लवी, रवी, तुला काय बोलायचे आहे ते स्पष्ट बोला. उगीच पहले तुम पहले तुम करू नका. सर, पल्लवी आणि मी म्हणजे आमच्या दोघांचे परस्परांवर खूप प्रेम आहे. रवीचे वाक्य ऐकून अभिजीत अक्षरशः हादरला. अरे ही एवढी पायरी गाठली कशी यांनी? मला काहीच कसे समजले नाही? आपली अभ्यासू पल्लू या प्रेमाच्या वाटेकडे कशी काय वळाली? सर. रवी काही बोलणार होता. Shut up. Abhijit रागाने जवळजवळ ओरडलाच. रवी, हे बोलता बोललास तेच फार झाले. आता एकही शब्द मला तुझ्याकडून ऐकायचा नाही. माझेच चुकले. तुला मी घराचा दरवाजा उघडा ठेवला. माझ्या भोळ्या बहिणीला त्याला थांबवीत पल्लवी म्हणाली, अभिदादा, त्याची काही एक चूक नाही. मी मलाच त्याच्याबद्दल प्रेम वाटू लागले. रवीला मीच प्रथम हे सांगितले. त्याच्याकडून आपल्या घरी वरच्यावर येण्याचे वचन घेतले. त्याला काही बोलू नकोस. चूक माझी आहे. थाड. पल्लवीच्या गालावर अभिजीतने बोटे उठवली. पल्लू, एवढी कशी बदललीस? उद्या मावशीने याचा जाब विचारला तर मी काय उत्तर देऊ? अभिजीत मटकन खुर्चीत बसला, हताश होऊन. रागाच्या ठिणग्या अभिजीतच्या डोळ्यातून बाहेर पडत होत्या. त्या नजरेने रवीची गाळण उडाली. अरे तू अजून इथेच उभा आहेस? Get out. I say get out. पण सर, प्लीज. रवी, तू काही बोलू नकोस. मला सांगायचे ते मी तुला सांगितले आहे. तेव्हा आता तू इथून चटकन निघून जाणे उचित. रवी कष्टी झाला. हताश झाला. त्याची नजर पल्लवीकडे गेली. पल्लवी मुसमुसून रडत होती. त्याला राहावले नाही. चटकन पुढे झाला. पल्लवीचा चेहरा हाताच्या वंजोळीत घेऊन तिच्या दुखऱ्या गालावर हळूवार हात फिरवीत तो म्हणाला, पल्लवी, माझ्यासाठी गाल रंगवून घेतलास ना? रडू नकोस पल्लवी, प्लीज रडू नकोस. तुला अशी रडताना पाहून मला फार यातना होतात. आता यापुढे मी इथे येणार नाही, तुला भेटणारही नाही. पण वचन दे, अभ्यास चांगला करणार, डॉक्टर होणार. होय ना पल्लवी? मी मी तुला कधीच विसरणार नाही. तू मात्र मला विसरण्याचा प्रयत्न कर. आणि शेवटी ते तुला जमलेच नाही तर केव्हाही कधीही माझ्याकडे ये. मी तुझ्या स्वागताला उभा आहे. माझ्या घराचे दार तुझ्यासाठी उघडे आहे. येतो मी. रवी जाण्यासाठी गरकन वळला. निराश मनाने पण ताठ मानेने. रवी, आहेस तेथेच थांब. पुढे पाऊल टाकू नकोस. अभिजीतच्या आवाजात जरब होती. दाराबाहेर पाऊल टाकणारा रवी थबकला. त्याच्याजवळ जात अभिजीत म्हणाला, एक सांगायचे राहून गेले आहे, ते ऐक आणि नंतर जा. बोला सर. हेच ते हेच. अरे कुठलाही गुरु आपल्या शिष्याला प्रेमाची अशी परमिशन देईल काय? हा आता तेच दोस्ताच्या नात्याने अभिजीत म्हणालास तर मात्र माझ्या पल्लवीचा हात तुझ्या हातात दिलाच आहे असे समज. रवी आश्चर्याने उडालाच. सर, काय म्हणता आहात तुम्ही? Get out. Abhijit जोरात म्हणाला.
पण आता तर म्हणाला होता पल्लवीचा हात देईन. करेक्ट. मी तुला सांगितले आहे, मैत्रीच्या नात्याने विचारलेस तरच. पण लगेच कसे जमणार ते? जिभेला एवढी सवय झाली आहे की सर हा शब्द बाहेर पडणार. ठीक आहे, चालू लाग तर तू. अभिजीत. रवीने धाडस एकवटले. रवी, माय फ्रेंड. क्षणात दोघांनी एकमेकांना मिठी मारली. अभिजीत खळखळून हसला. काय रवी, माझी ॲक्टिंग कशी झाली? एकदम मस्त सर. ओह सॉरी अभिजीत. तुझ्या बोलण्याने मी तर एकदम निराश झालो होतो. पल्लवीच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मघा ऐकले खरे की आत्ता पाहतो आहे हे खरे? रवीच्या पाठीवर थाप मारून अभिजीत पल्लवीकडे आला. अजून ती डोळे पुसत होती. पल्लू, फार जोराने बसली का गं थप्पड? अं हं अभिदादा, तुझ्या थप्पडीपेक्षा तुझ्या शब्दांनी अनंत यातना झाल्या. तिच्या डोक्यावरून हात फिरवीत तो म्हणाला. आता मुळीच रडायचे नाही. मी आहे ना, तू काळजी करू नकोस. मावशी काकांना मस्त पटवतो. अभिदादा, तू किती चांगला आहेस रे. पण काय रे, तू आधीच का नाही सांगितलेस? मला किती वाईट वाटले. अगं, तुमच्या दोघांचे गुपित कानावर आले आणि खरोखरी मी अक्षरशः हादरलो. विश्वासच बसेना. पल्लू, तू बोलायला लागलीस आणि मला हसू येऊ लागले. अरे ही चिमुरडी चक्क प्रेमात पडली. रवी, तुझे बोलणे ऐकून तर आश्चर्य वाटले. त्यातल्या त्यात आनंद झाला. पल्लूने निवड तरी चांगली केली. तुमच्या दोघांचे अभिनंदन करावे वाटले. मनात म्हटले गुरु से चेला सवाई, आमच्यापुढे गेली तुमची गाडी. पण ठरवले थोडा ड्रामा करू. चटकन होकार दिला तर त्याचे तुम्हाला काही विशेष वाटणार नाही म्हणून थोडी ॲक्टिंग केली. सर, ओ हो अभिजीत, खरोखर तू ग्रेट आहेस. खरेच अभिदादा, तू फार चांगला आहेस. आहे ना चांगला? मग आता पळ आणि एक ग्लास थंड पाणी आण. तुमच्या दोघांवर ओरडून घशाला अगदी सोस पडला आहे. अभिजीत, पल्लवी डॉक्टर झाल्याशिवाय काही आम्ही लग्न करणार नाही. ठीक आहे बरे. आता तुमच्या दोघांचेही माझ्याकडील महत्त्वाचे काम झाले आहे ना? तर आता मी निघतो. चल मी सुद्धा निघतो. अरे हो पल्लवी. आई आणि अनु दोघी फार मागे लागल्या आहेत तुला घरी घेऊन ये म्हणून. केव्हा येणार? केव्हाही, तू नेशील तेव्हा. पल्लवी हसून म्हणाली. अभिजीत रवी दोघेही घराबाहेर पडले. आणि हे सारे आता अभिजीतला आठवले होते. निर्मलाबाई तेथे आल्या. त्या अभिजीतला म्हणाल्या, अभि, काय सांगणार आहेस खास? मावशी, बैस तरी निवांत, मग सांगतो. मावशी, तू माझ्या लग्नाची काळजी करीत आहेस, पण एक मात्र खरे, जावई शोधायची दगदग आपल्याला पडणार नाही. तिने तिचा जीवनसाथी निवडला आहे. अभि, अरे बोलतोस तरी काय हे? कसली असली कसली थट्टा करू नये. मी किती घाबरले बघ. पल्लवी मुळीच तसे करणार नाही.
मावशी, खरेच मी तुझी बिलकुल थट्टा केलेली नाही. अगदी सत्य तेच सांगितले आहे. स्वतः पल्लवी आणि त्या मुलाने मलाही सांगितले आहे. पल्लवीला एवढे धाडस तरी कसे झाले? येऊ दे तिला घरी, चांगले विचारते. तरी यांना म्हणतच होते, कशाला एवढे शिकवायचे, एकुलती एक मुलगी, चांगले स्थळ पाहून लग्न लावून द्या. पण नाही, यांनी ऐकले नाही आणि आता हे असे. मावशी बडबडू लागल्या. त्याच्या विश्वासाला धक्का बसला होता. अभि, अरे बोल बाबा, कोण आहे तो मुलगा? तू पाहिलास म्हणतोस तर कसा वाटला तुला तो? आपल्या जातीचाच आहे ना? मावशी, अगं एवढा त्रास कशाला करून घेतेस? आपली पल्लवी समंजस आहे, विचारी आहे, ती योग्य काय तेच करणार. तिची पसंती वाईट नाही, मला तरी आवडली. मुलगा चांगला आहे, सुस्वभावी आहे आणि तुझ्या दृष्टीने महत्त्वाचे म्हणजे आपल्या जातीचा आहे. अरे पण कोण आहे तो? मावशी, ते सर्व सांगतो, पण मला हे सांग, साधारण कसला मुलगा तुला आवडला असता? अभि, अरे आता माझी आवड काय विचारतोस? तिचा तिने पसंत केला आहे ना. मावशी, समोरचा प्रदीप कसा वाटतो तुला? प्रदीप? छट, मला तो मुलगा आवडत नाही. अरे त्याच्या आईने पल्लूसाठी मागणी घातली होती, पण मी सरळ सांगून टाकले एवढ्यात तिच्या लग्नाचा विचार नाही आमचा. अभि, त्यालाच तर नाही ना पल्लूने पसंत केले? काळजी करू नकोस मावशी, तो प्रदीप नाही. तुझी आवड पाहता पाहत होतो. मावशी, माझ्याकडे नेहमी येतो तो रवी भोसले कसा वाटतो? तो रवी भोसले ना? छान आहे मुलगा, भारी गुणी वाटतो, किती आवडीने बोलतो. पण ते जाऊ दे, भलतेच काय मध्ये मध्ये विचारतोस तू? इथे माझा जीव टांगणीला लागला आहे. सांगून टाक बाबा काय ते. मावशी, रवी तुला पसंत आहे तर? मी म्हणतच होतो पल्लवीची पसंत तुला आवडेल. म्हणजे अभि तो त्या रवीलाच आपल्या पल्लूने? मावशी भयंकर गोंधळल्या. होय मावशी, ते दोघे एकमेकांवर प्रेम करतात. त्यांच्या घरच्यांनी तर पल्लूला न पाहताच पसंती केली आहे. मावशी, तुला हे पसंत आहे ना? <clears throat> मुलगा चांगला आहे, पण आपली पल्लू डॉक्टर होणार आणि तो? मावशी, त्याचाही विचार त्या दोघांनी केला आहे. अगं तो डॉक्टर नसला तरी त्याचे वडील मोठे प्रसिद्ध डॉक्टर आहेत. त्यांचा मोठा दवाखाना आहे. पल्लू स्वतःच्या दवाखान्यात काम करेल. माझे काही नाही, पण तुझ्या काकांना व्यवस्थित सांग म्हणजे झाले. त्यांच्या पसंतीत हे उतरले म्हणजे माझ्या मनावरील ओझे हलके होईल. अभिजीत आनंदला. मावशीला पटले. आता काकांना सांगणे काही अवघड नाही. पल्लवी विचार करीत होती, आता कोणती साडी नेसावी? आज ती रवीच्या घरी जाणार होती ना? आई बाबांना अभिदादाने व्यवस्थित सांगितले. दोघांनीही खुशीने ते मान्य केले. रवी पल्लवीला फार आनंद झाला. पल्लवीताई, आता कशाला एवढा विचार चालला आहे?
अभिजीतने हसून विचारले, अभिदादा, आता रवी येणार आहे ना मला त्याच्या घरी घेऊन जाण्यासाठी? तू त्याच्या घरी गेला होतास ना रे? सांग ना तुला कशी वाटली त्यांच्या घरची माणसे? माणसे चांगली आहेत. नाना आणि त्यांची आई दोघेही मनमोकळे स्वभावाचे आहेत. भारी अगत्याने बोलतात नेहमी माझ्याबरोबर. आता तू प्रत्यक्ष पाहा. अभिदादा, त्याची बहीण म्हणे खूप सुंदर आहे. ती तुझ्या वर्गात आहे ना? हो, माझ्या वर्गात आहे आणि सुंदरही आहे. खूप सुंदर? हो, खूप सुंदर. पण हे तू पाहूनच ठरव. मी काय माझे मत सांगणार? रवी तेथे आला. दोघा मित्रांची बोलणी सुरू झाली आणि पल्लवी आवरण्यासाठी आत गेली. पल्लवी तयार होऊन आली. दोघे घरी येण्यासाठी निघाले. पल्लवी खूप घाबरली होती, बावरली होती. तिच्या अंगावर थरथर सुटली होती. अनघा तिच्या स्वागताला उभी होती. पल्लवी स्कूटरवरून उतरताच ती पुढे झाली. हसून ती म्हणाली, welcome, welcome. Pallavi अनघाकडे पाहतच राहिली. खरोखरी किती सुंदर आहे ही. हसते तर किती गोड. अनघाने पुढे होऊन पल्लवीचा हात हातात घेतला. डोळे मिचकावीत ती रवीला म्हणाली, रवीदा, गोड गोड आहे हां तुझी पल्लवी. आवडली बुवा आपल्याला. पल्लवी लाजली आणि रवीने डोळे मोठे केले. तिला वेडावून दाखवीत अनघा पल्लवीला म्हणाली, चल गं, आई नाना मोठ्या आतुरतेने तुझी वाट पाहतेत. अनघाच्या खेळकर बोलण्याने पल्लवीला फार बरे वाटले. तिच्या मनावरचे दडपण कमी झाले. बंगल्याच्या पायऱ्या चढताना न राहवून पल्लवी म्हणाली, अनघा, तुझ्या सौंदर्याबद्दल ऐकले होते, पण प्रत्यक्षात त्याहीपेक्षा तू सुंदर आहेस. किती गोड हसतेस खळीच पाडून. अनघा मनात पुटपुटली, हे मला सांगण्याऐवजी तुझ्या भावाला सांग. ती उघडपणे एवढेच म्हणाली. उगीच हरभऱ्याच्या झाडावर चढवू नकोस मला. आई नाना दोघांनाही पल्लवी आवडली. सुमितीबाई तर भारी खुश झाल्या तिला पाहून. आई नाना दोघांनाही पल्लवी आवडली. सुमितीबाई तर भारी खुश झाल्या तिला पाहून. रवी, आम्हाला अशी मुलगी शोधून सापडली नसती. पल्लवी निघाली. निरोप घेत ती म्हणाली, ए अनु, आता ये तू ये ना आमच्या घरी. मी तुझ्या घरी? नको, तूच ये जा इथे. अगं पण का? हो, आले लक्षात. माझा अभिदादा तुझे इंग्लिशचे सर आहेत म्हणून. अगं मी सांगते त्याला घरी आल्यानंतर. अनुला काही अभ्यासातले प्रश्न विचारू नकोस. मग तर झाले. हं, तेवढ्यासाठी तरी तो बोलला तरी खूप. अनघा मनातच बोलली. बघू केव्हातरी. अनघा बोलायचे म्हणून बोलली. पल्लवी सर्वांचा निरोप घेऊन आनंदात परतली. अभिजीत घरी नव्हता. ती सहज त्याच्या खोलीमध्ये गेली. तिचे लक्ष कपाटाकडे गेले. अभिदादा विसराळू झालेला दिसतो आहे. या कपाटाला कुलूप लावायचे कसे विसरला कोण जाणे. छोटी सुप्रिया इथे येते, तिला अजून समजत नाही. एखाद्या वेळी महत्त्वाचे काहीतरी फाडून टाकायची. कपाटाचे कुलूप तिला टेबलावर, खिडकीत कुठेच दिसेना. हं, कपाटातच असावे कुलूप. तिने कपाट उघडले आणि पाहतच राहिली. कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त होत्या.
तिला आश्चर्य वाटले. अभिदादाचे कपाट कसे नेहमी व्यवस्थित असते. आई तर नेहमी त्याचे कौतुक करते. तिने कपाट आवरायला घेतले. ती चटपट सामान व्यवस्थित ठेवत होती. बऱ्याच वस्तू खाली पडल्या होत्या. एक एक वस्तू उचलून ती कपाटात लावू लागली. मध्येच तिला एक पिवळसर मोठे पाकीट दिसले. उचलल्यानंतर तिच्या लक्षात आले, नक्कीच यामध्ये फोटो असणार. कोणाचे असतील फोटो? उत्सुकतेने तिने पाकीट उघडले. पहिला फोटो पाहून ती आश्चर्यचकित झाली. कोण ही नृत्यांगना? तिने दुसरा फोटो पाहिला. त्याच तरुणीचा, नटराजाच्या अवघड पोजमधील. किती सुंदर आहे. अगदी अनुसारखा. आणि विचाराने ती दचकली. भराभर तिने राहिलेले फोटो पाहिले. दहा बारा फोटो नृत्याच्या वेशातील होते. काही क्रिकेटच्या ड्रेसमधील आणि त्यानंतर ट्रिपचे फोटो. एक एक फोटो ती पाहत होती. सर्वात शेवटी तो फोटो होता फुगडी खेळून झाल्यानंतरचा, दोघांचा हात एकमेकांच्या हातात असलेला. पल्लवी पाहत राहिली. हे सर्व अनघाचे फोटो आपल्या अभिदादाकडे कसे? तो तर तिच्याविषयी काही बोलत नाही. आज अनघाने किती गप्पा मारल्या, पण एकदाही अभिदादाचा उल्लेख केला नाही. मग हे काय? ह्या फोटोंचा अर्थ काय? किती छान दिसते आहे या दोघांची जोडी. ही अनघा आपली वहिनी झाली तर? अय्या, गंमतच आहे. मी तिची वहिनी आणि ती माझी वहिनी. वा, मज्जाच मज्जा. अभिजीतच्या स्कूटरचा आवाज आला. तिने चटकन कपाट बंद केले. फोटोंचे पाकीट आपल्याजवळ ठेवले आणि ती चटकन त्या खोलीबाहेर पडली. थोड्या वेळाने तिच्या आईचा आवाज तिच्या कानी आला. पल्लवी, थोडा वेळ अभ्यास बाजूला ठेव. अभिदादा आला आहे. गरमागरम जेवून घे. तिने पाट पाणी घेतले. अभिजीत पाटावर येऊन बसला. त्याच्या शेजारी पल्लवी आणि समोर मावशी. रोज रात्रीची जेवणाची ही ठरलेली बैठक असे. काय पल्लवी, कशी वाटली भोसले कंपनी? अभिदादा, तू सांगितल्याप्रमाणे खरोखर फार चांगली आहेत सर्व माणसे. आई, अगं रवीची बहीण अनघा खूप सुंदर गोड मुलगी आहे. मी तर तिच्याकडे पाहतच राहिले. देवाने दोन पंख दिले नाहीत, नाहीतर परीच वाटली असती ती. स्वभावही खूप चांगला आहे तिचा. पहिल्या भेटीतच ती अगदी खास मैत्रीण झाली माझी. पल्लवी, तिला एकदा आपल्या घरी घेऊन ये. निर्मलाबाई म्हणाल्या. हो, ते मात्र सांगू नकोस. अगं तिला मी म्हणाले घरी ये, तर उलट तीच मला म्हणाली रागवू नकोस, पण तूच येत जा. असे का कोण जाणे. अभिदादा, ती म्हणे फार सुंदर नृत्य करते. तू तिचे गॅदरिंगला केलेले नृत्य पाहिलेस ना? हो पाहिले. छान केले होते नृत्य. अभिजीत पुन्हा जेवू लागला. ती क्रिकेटही छान खेळते ना? होय. कॉलेजच्या टीमची कॅप्टन आहे ती. बस. पुढे एक शब्द जास्त नाही. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे. मग तिचे एवढे फोटो तरी का याने जमवले आहेत? तिने विषय बदलला. अभिदादा, तू उद्या गावी जाणार आहे ना? कितीच्या गाडीने? उद्या सकाळीच निघणार आहे पल्लू. तुझ्यावर आई नक्कीच रागावणार आहे. दिवाळीला नक्की येते म्हणून मे महिन्याच्या सुट्टीतून निरोप दिला होतास आणि आता नाही म्हणतेस.
काही विचार करून पल्लवी म्हणाली, हे बघ अभिदादा, मावशीला सांग दिवाळीचे तीन चार दिवस येते मी. मग तर झाले. खरेच? वा, आता मात्र आई खुश होणार. अभिजीत आपल्या खोलीत आला. कपडे बॅगमध्ये भरण्यासाठी त्याने कपाट उघडले. तो पाहात राहिला. कपाट व्यवस्थित लावलेले मावशीचे काम दिसते. तो कपाटातले कपडे काढून बॅगमध्ये भरू लागला. त्याला फोटोंची आठवण झाली. फोटोचं पाकीट त्याने खूप शोधले. पाकीट नाही. कोणाच्या हाताला लागले आहे ते? मावशीच्या की पल्लवीच्या? तो स्वयंपाकघरात गेला. मावशी तेथे होत्या. मावशी, माझे कपाट मात्र तू छान लावलेस. निर्मलाबाई आश्चर्याने म्हणाल्या. मी? मी तर तुझ्या कपाटाला हात लावला नाही. अरे म्हणजे पल्लूताईने काम केले वाटते माझे. तो पल्लवी अभ्यास करीत होती तेथे गेला. पल्लवी, ते ते फोटो दे ना प्लीज. फोटो? कसले फोटो रे? तू लपवून ठेवलेले. प्लीज देऊन टाक. मला खात्री आहे ते फोटो तू घेतलेस. कपाटही तू आवरलेस. पल्लवी समजून चुकली. अभिदादाने ओळखले आहे फोटो आपल्याकडे आहेत हे. अभिदादा, एका अटीवर देईन ते फोटो. कबूल? येस. काय पाहिजे ते सांग, लगेच वस्तू हजर करतो. कोणाचे आहेत रे ते फोटो? पल्लू, तू ओळखले असणार, मग उगीच का सतावतेस? ते काही नाही. मला स्पष्ट सांग ते फोटो कोणाचे आहेत? तुझ्याकडे का ठेवलेस? अभिजीत गंभीर झाला. ही पल्लवी आता काही ऐकणार नाही. तिला काहीतरी सांगावेच लागणार. काय सांगावे? पल्लू, ते फोटो रवीच्या बहिणीचे आहेत. अभिजीतचे वाक्य ऐकून पल्लवी हसू लागली. काय रे अभिदादा, तिचे नाव घ्यायला लाजतोस होय आत्तापासून? अहं, लाजायचे काय त्यामध्ये? मी तिचे नाव कधी घेत नाही. अरे पण का? तिला आवडत नाही. म्हणजे? पल्लवी, तुझा काही गैरसमज झालेला आहे. तू समजते तसे आमचे काही नाही. उलट आम्ही दोघे एकमेकांबरोबर भांडतो, चिडतो. ती माझा तिरस्कार करते. आणि अभिदादा तू? तूसुद्धा तिचा तिरस्कार करतोस? अभिजीत गप्प बसला. काही वेळाने तो म्हणाला, पल्लू, पूर्वी तिचा मी तिरस्कार केला, पण आता? आता तिच्यावर प्रेम करतो आहे. वन वे ट्रॅफिकसारखे माझे प्रेम एकतर्फीच आहे. पण पल्लू, तिला हे समजता कामा नये. ती माझा उपहास करेल गं. अभिदादा, एक सांगणार काय? तुमच्या दोघांत ही भांडणे का? अनघासारखी सुशील, सुंदर तरुणी आणि तुझ्यासारखा उमदा, सुशिक्षित तरुण यांच्यामध्ये हे?
हे असले का घडावे? मला तर काही समजत नाही. सांग ना रे सविस्तर. पल्लवी, प्रथम तू मला प्रॉमिस दे, तू हा विषय रवीकडेसुद्धा काढणार नाहीस, तरच सर्व सांगतो तुला. येस अभिदादा, I promise. अभिजीतने अनघाच्या आणि त्याच्या धडकाधडकीपासून सर्व काही सांगितले. ऐकताना पल्लवीला आश्चर्य वाटत होते. शेवटी अभिजीतने मोकळ्या मनाने कबूल केले, पल्लू, अजूनही ती माझा तिरस्कार करते गं. पण मी वेडा तिच्यावर जीव लावून बसलोय. पल्लवी, हे जर तिच्या कानावर गेले तर अक्षरशः माझा मामा बनवेल. पल्लवी, ती नाही निदान तिच्या फोटोवर तरी प्रेम करू दे. अभिजीतच्या आवाजात दर्द होता. पल्लवीला कसेसेच झाले. चटकन तिने फोटोचे पाकीट अभिजीतला दिले. Thank you Pallavi. पल्लू, यामधील एकही अक्षर कोणाला बोलू नकोस. मी माझे कोंडलेले मन तुझ्यापुढे उघडे केले आहे तेव्हा तू. पल्लवी अभिजीतच्या हातावर थोपटीत म्हणाली, अभिदादा, मी मुळीच कोणालाही काही सांगणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीच अभिजीत गावाला रवाना झाला. पल्लवीचे लक्ष कशातच लागेना. त्याचे ते व्याकुळ शब्द जसेच्या तसे तिच्या कानावर येत होते. पल्लू, ती नाही निदान तिच्या फोटोवर तरी मला प्रेम करू दे. पल्लवी अस्वस्थ झाली. त्याच्यासाठी आपण काहीतरी करायलाच पाहिजे. इकडे. अनुसाठी आपण काहीतरी करायलाच पाहिजे. रवी या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत होता. त्याला झोप येणे शक्यच नव्हते. आज त्याने शीलाकडून जे ऐकले होते त्याने त्याची झोप उडाली होती. आज तो पल्लवीला तिच्या घरी सोडून शीलाकडे गेला होता. त्याला आलेला पाहून शीलाला आश्चर्य वाटले. रवी आज इकडे? कुठे वाट चुकलास? काय रे पल्लवी वहिनीचे कसे काय? हे बघ शीला, मला जे काही विचारायचे आहे ते नंतर. प्रथम मी ज्या कामासाठी आलो आहे. हं, म्हणजे काही काम घेऊन आलास होय. तरी मला वाटलेच होते तू कसा इकडे? काय रे, काय काम काढलेस माझ्याकडे? शीला, तुझ्या मदतीची अपेक्षा मनात धरून मी इथे आलो आहे. प्लीज मला मदत करशील ना? रवी, अरे असे काय विचारतोस? मी जरूर तुला मदत करेन. बरे आता सांग पाहू. शीला, आपल्या अनुमध्ये फार फरक पडला आहे. पूर्वीची अनु आणि आत्ताची अनु कितीतरी अंतर आहे. आई, नाना आम्ही सर्वजण तिच्या सध्याच्या वागणुकीमुळे बेचैन आहोत. तिचे कोडे काही आम्हाला सुटेना झाले आहे. अगं मागे एकदा तिला डॉक्टर अशोकसंबंधी विचारले तर जेवण अर्धवट टाकून उठली ती. तिचे काही एक समजेनासे झाले आहे. तिला कसले दुःख आहे हे तरी समजावे, त्यावर काही करता तरी येईल. जीवाची नुसती तगमग होते. शीला, तू तिची खास मैत्रीण. तुला सर्व काही नक्कीच माहीत असणार. प्लीज शीला, या बाबतीत तुला जे काही माहीत आहे ते सांग.
रवी, अरे बरे झाले तू आलास. बऱ्याच दिवसांपासून मला वाटत होते हे सर्व तुला सांगायचे पण ओहो खरेच? आता आपल्याला कारण समजणार म्हणून तो आनंदला. मोठ्या उत्साहाने ऐकू लागला. रवी, अनुमध्ये पडलेला फरक शोधायचा म्हणजे आपल्या मागच्या वर्षाच्या कॉलेजच्या सुरुवातीच्या दिवसांपर्यंत मागे जावे लागणार. त्यानंतर शीलाने सर्व काही क्रमवार सांगितले. देशमुख सर आणि अनघा यांचे एकमेकांबद्दलचे गैरसमज, त्यातून निर्माण झालेली भांडणे, गॅदरिंगचे आव्हान, मध्ये बिंदूचे निपजलेली कटकट आणि त्यानंतर देशमुख सरांबद्दल वागणूक, सारे सारे शीलाने व्यवस्थित सांगितले. रवी, अनुचे खूप प्रेम आहे रे त्यांच्यावर. मी तिला खूप समजावले पण ती प्रत्येक वेळी तिचे एकच, कळतं पण वळत नाही. रवी, अरे तिच्या एका हास्यासाठी कॉलेजमधले किती तरुण मरतात. त्यात कोणाकडे तिचे लक्ष गेले नाही. ती पाहते फक्त रागारागाने दूर जाणाऱ्या देशमुख सरांकडे आणि तेच तिच्या दुःखाचे कारण आहे. अरे ती नेहमी म्हणते माझ्या वेड्या प्रीतीला शेवटी मिळणार काय? तर दुःख, उदासी आणि यातना. आठवणीतील तेच ते प्रसंग. शीलाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि हे सर्व ऐकून रवीचेही डोळे वाहू लागले. ओठ थरथरू लागले. अनघावर जीव असणारे हे दोन जीव तिच्यासाठी रडत होते, पण तिला त्याची कल्पनाही नव्हती. रवी, मी हे सर्व तुला सांगितले आहे ते सर्व अनघाला सांगू नकोस. रागावेल माझ्यावर. हो, आणि तुझ्या पल्लवीलाही यातील काही सांगू नकोस. किती केले तरी ती सरांची बहीण आहे. त्यांना सांगणारच. आणि हे जर देशमुख सरांना समजले तर ते नक्कीच आपल्या अनुची टर उडविणार. आता हे सर्व आठवून रवी बेचैन होत होता. काय करावे आपल्या लाडक्या अनुसाठी काहीतरी करायलाच पाहिजे. तो जास्तच अस्वस्थ होत होता. अनुच्या मनात स्वस्थता लाभल्याशिवाय त्याच्या घशाखाली सुखाचा घास जाणार नव्हता. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.